नमस्कार, नारी लय भारी या आमच्या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. रोज नवनवीन यशाची शिखरं गाठणाऱ्या महिलांसोबत आपण या कार्यक्रमामध्ये बातचीत करत असतो आणि आज आपल्यासोबत या कार्यक्रमामध्ये खरोखर शिखरं पादाक्रांत करणारी एक महिला चर्चेमध्ये सहभागी झालेली आहे. आपण त्यांचं स्वागत करूया. pallavi vartak आपल्यासोबत स्टुडिओमध्ये आलेले आहेत. तुमचं स्वागत आहे.
Thank you.
आणि सगळ्यात पहिला जो बेसिक प्रश्न मला पडला की हा प्रवास कसा सुरू झाला, म्हणजे तुम्ही हे फील्ड कसं निवडलं, जसं लोकांना अनेकदा प्रश्न पडतो तसं गिर्यारोहण किंवा शिखरं आपल्याला पादाक्रांत करायचे आहेत, हे कसं काय ठरलं तुमचं?
त्याची सुरुवात मला माझेच एक सहकारी सुनील तोत्रे म्हणून जे बंधू आहेत, तर त्यांनी मला सांगितलं. एका दिवशी आम्ही नॅशनल पार्कला प्रॅक्टिससाठी गेलो होतो, तर तेव्हा म्हटलं की बघ मी यांच्याबरोबर ना climbing ला जाऊन आलो. तर म्हटलं अरे climbing ला जाता म्हणजे काय करता नक्की? तर तो म्हटला की अरे असे पिनॅकल्स असतात आणि त्याला काय नसतं आणि ते असं पकडून चढायचं असतं वगैरे. सो ते कुतूहल निर्माण झालं की अरे कसं करता, कारण फोटो पाहिले होते पण काय पकडून चढतात हे समजत नव्हतं. मग त्यांची एक मोहीम ठरली होती नाशिक रिजनमध्ये संडे वन संडे टू. तर तेव्हा त्याच्या मागे लागली की मला घेऊन चल, पण तोपर्यंत मला climbing चा असा सी पण अनुभव नव्हता.
अनुभव नव्हता.
म्हणजे प्रिसाइजली टेक्निकल climbing काय करायचं किंवा इक्विपमेंट कुठली लागतात ती कशी वापरायची असा काही अनुभव नव्हता. आणि त्याचमुळे तो म्हणतो की अरे तू काय करणार तिथे येऊन, म्हणजे आम्ही वरती सुळक्याच्या माथ्यावर गेलो की म्हणजे सकाळी चढलो की आम्ही डायरेक्ट संध्याकाळी उतरणार, तर तू काय करणार? म्हटलं मी बॅगा सांभाळते तुमच्या खाली थांबून, पण मला घेऊन चल. आणि तशी माझी त्या रॉक climbing कडे सुरुवात झाली. आणि आमचा छोटा संघ होता, मी, सुनील तोत्रे, हितेंद्र मोरे आणि गजेंद्र कांबळे असा आमचा छोटा संघ त्यावेळेला गेला. आणि नाशिकचेच वैनतीय संस्थेचे चेतन पुराणिक आणि त्यांचे मित्र मंडळी तेव्हा आमच्या आम्हाला भेटण्याकरता म्हणजे आले होते. आणि त्या climbing ला गेलो तेव्हा लीडमॅन जो असतो, म्हणजे जो पहिला त्या पिनॅकलवरती चढतो त्याने, आणि सेकंड मॅन जो त्याला सुरक्षा दोर देत असतो, ज्याला बिले म्हणतात, तर ते दोघं climbing करून वरती पोहोचले. आणि मग गजा म्हटला की अरे हिला पण घेऊन चला वरती, म्हणजे आता ही एकटी काय करणार इथे खाली. तर मग दागिने चढवले, म्हणजे ज्याला आम्ही दागिने ॲक्च्युली दागिने म्हणतो, जे आमचे इक्विपमेंट्स असतात हार्नेसपासून इथं कॅराबिनर वगैरे, ते ते घालून मी सुरुवात केली. आणि that is how I began my climbing with. पहिला अनुभव माझा तो होता. आणि वर पोहोचलो जेव्हा, तर मध्यंतर म्हणजे खाली बेस पीसपासून वरती पोहोचण्यापर्यंत बऱ्याच घटना घडल्या, पण वर पोहोचल्यावरती ते जे बर्ड I view म्हणतात ना की पक्षाला कसं दिसत असेल, म्हणजे हा प्रश्न मला लहानपणापासून पडायचा की वरतून आकाशातनं पक्षाला कसं दिसत असेल.
हम्म.
विमानात बसण्याची तोपर्यंत संधी आली नव्हती. आणि तिथं गेल्यावरती ते स्वप्न पूर्ण झालं. म्हटलं की ह्या एक पिनॅकल, आता ह्याच्या पुढे अजून जास्तीत जास्त उंच उंच पिनॅकल आपण क्लाइंब करायचे. आणि this is how I began with.
किती पिनॅकल तुम्ही सर केलेले आहेत आत्तापर्यंत?
आत्तापर्यंत मोहिमा जर म्हटल्या तर त्या दोनशेच्या पुढे गेल्या असतील, पण आपण रिपीट मोहिमा काउंट करत नाही, म्हणजे ते काउंटिंगमध्ये एकशे छत्तीसच्या आसपास आहे.
हं. तुमच्या इतक्या मोहिमा किती महिलांनी सर केलेल्या आहेत?
महिलांनी असं नाही म्हणता येणार एकशे छत्तीसपर्यंत कोणी आत्तापर्यंत म्हणजे माझ्या कानावर नाही आहे, पण जवळपास अगदी शंभरच्या जवळपास कोणतरी पोचलं असेल तर नक्कीच मला आवडेल. आणि अजून तरी खूप महिलांनी या क्षेत्रामध्ये यावं आणि या हे जे साहस क्षेत्र आहे त्याच्यामध्ये रॉक climbing ही ॲक्च्युली पुरुषांची मक्तेदारी म्हटली जाते, तर त्या क्षेत्रामध्ये असं काहीतरी करावं की ज्यांनी इतर महिलांना पण खूप अभिमान वाटेल, अशी माझी खूप इच्छा आहे. आणि त्यासाठी ट्रेनिंग देण्याचं किंवा त्यासाठी जी काही मदत लागेल ती आम्ही बरेचदा वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून करत असतो.
मगाशी तुम्ही बोलताना एक म्हणाल तुमच्या डोक्यात दगड पडलेला,
हां, तर मी म्हटलं ना की आत्ता हा जो अनुभव मी हो तिथपासून सुरुवात झाली.
तिथपासून सुरुवात झाली.
बेसिकली मी आमचा जो नाशिकचा संडे वन पिनॅकल होता त्या पिनॅकलला मला आम्ही गेलो खरं, पण क्लाइम्ब करताना म्हणजे पिनॅकल मी क्लाइम्ब नाही केला, मी तो जुमारिंग म्हणतात, जेव्हा थर्ड मॅन फोर्थ मॅन जेव्हा जातात, तर माझा पहिला अनुभव होता जुमारिंग करण्याचा सुद्धा. तर जुमार हे एक इक्विपमेंट आहे जे रोपवरती फक्त असेंड होतं, म्हणजे वरच्या दिशेने जातं, खाली येत नाही त्याला, कारण त्याला उलटे दात असतात, ते दात रोपमध्ये अडकतात जर खालच्या बाजूने प्रेशर येते तेव्हा. तर ते जुमारिंग करताना तुम्हाला रोपवरती बॅलन्स करत जायचं असतं आणि ते बॅलन्सिंग होत असताना because I was technically unaware की नक्की मला बॅलन्स काय करायचं आहे, सुरुवातीपासूनच म्हणजे माझ्याकडनं रोप खूप त्याला हिसके बसत होते. आणि काय होतं की sahyadri जो आहे ना आपला तो बसाल्ट रॉक टाईप आणि तो फर्म रॉक नाही आहे, लूज रॉक्स तुम्हाला sahyadri मध्ये बरेच मिळतात. तर रोपला जो हिसका बसत होता तर त्यामुळे एक रॉक लूज रॉक जो होता तो ती वरून पडला आणि मला असं जाणवलं की असा असा आवाज येतो, वर पाहिलं तर ते असं येते माझ्या दिशेने काय ती प्रसंगावधान काय असतं ना ते त्यावेळेला मला कळलं की सगळ्यात सेफेस्ट जे म्हणजे शरीराचा बॉडी पार्ट आहे तो डोकं, आणि ते का तर हेल्मेट. तर त्या अनुषंगाने मग तो पडला तर मी ओव्हरहँगच्या पॅचला होते. ओव्हरहँगच्या पॅचला तुम्ही रॉकच्या जवळ नसता की जेणेकरून तुम्ही रॉकला पुश करून तुमची जी फॉलिंग डायरेक्शन आहे ती चेंज करू शकता. तर त्यामुळे त्या छोट्याशा पॅचमध्ये तितक्या पटापट गोष्टी होणं, आकलन होणं, तोपर्यंत तो दगड आदळला होता डोक्यावरती आणि जखम व्हायची ती झाली होती. ओरडले मी त्यावेळेला, म्हणजे जसं of course as a human being naturally reaction जी होते.
natural reaction असते.
आणि वरती जे पिनाकलवरती जे लीडमॅन आणि सेकंड मॅन सुनील आणि हितेंद्र होते, तर ते म्हणाले अरे काय झालं, तर म्हटलं की काय नाही, रॉक पडला डोक्यात लागलं आहे. तर त्यांनी विचारलं जास्त लागलं आहे का, म्हटलं रक्त येतं आहे खरं, पण माझा तो अनुभव असा होता की जर गरम पाण्याची बादली तुमच्या डोक्यावर असं कोणी ओतली सडनली तर how you will feel.
तर तो असा अनुभव होता, कारण त्याला कारणं पण होती. एक तर मार्च महिना, दहा तारीख होती, अगदी व्यवस्थित लक्षात राहिले, होळीचा दिवस होता आणि दुपारच्या दुपारी साधारण एकच्या आसपास माझा नंबर लागला होता जुमारिंग करण्याकरता.
हं.
तर बॉडी तुमची वॉर्म असते, त्यात मार्च महिन्याचं ऊन, त्यामुळे ब्लड सर्क्युलेशनचा पण हे जास्त होतं आणि त्यामुळे मला तो अनुभव आला की अरे असं कोणतरी गरम पाण्याची बादली टाकली आहे डोक्यावरती, ब्लड खूप गेलं होतं. आणि तेव्हा त्यांनी विचारलं की तू सेफ आहेस का, तर मी रॉक रोपवरतीच होते, तर त्यामुळे मी सेफ होते. तर त्यांनी मला म्हणाला सुनील की बघ डिसेंडर लाव आणि खाली जा. तर डिसेंडर ती जी स पूर्ण सिस्टम असेंडिंगची सिस्टम चेंज करायची आणि डिसेंडर लावायचा, पुन्हा त्याच्यामध्ये आपलं त्या क्षेत्रातलं अनुभव किंवा ज्ञान शून्य, तर ही अजून रिस्क घ्या आणि ते काहीतरी वर्स्ट करा. तर त्यापेक्षा म्हटलं मी वर येते आणि मग खाली जाऊया, म्हणजे मग तू मला डिसेंडरवरनं खाली सोड. तर असं म्हणून मी वर येते म्हणून मी तेवढा जेवढा पॅच उरला होता, साधारण एक शंभर एक फूट उरला असेल, तो क्लाइम्ब केला. म्हणजे क्लाइम्ब म्हणजे जुमार करून वर गेले. ब्लड क्लॉटिंगमुळे थोडंसं रक्त थांबलं होतं. मग त्यांनी हेल्मेट काढून तसं रुमाल बिमाल लावला त्याला असं, आणि बेसिक त्या मोमेंटला, कारण वर जाताना असं काही फर्स्ट एड किंवा अशा काही गोष्टी तेव्हा घेऊन नव्हतं गेलो. आणि मग मला खाली रॅपल डाऊन करून आले. This is how I begin.
थोडक्यात काय तर तुमचं क्षेत्र असं आहे की जिथे महिला पुरुष हा भेद कधीच करत नाही आणि खास करून निसर्ग हा भेद कधीच करत नाही.
नाही, कधीच. एक्झॅक्टली.
तुम्ही फक्त एक क्लाइंबर असता.
Yes yes. म्हणजे या क्षेत्रातल्या ज्या मान्यवर आहेत उषाप्रभा पागे, तर उषाताई नेहमी म्हणतात की निसर्ग पुरुष महिला हा भेद मिटवतो. तर तिथे तुमच्याकडं तुम्ही फक्त एक निसर्गासमोर एक व्यक्ती आहात, जेंडर न्यूट्रल.
एक ना मनाला प्रश्न पडतो की तुम्ही मॅरिड आहात, तुमचे मिस्टर सांगत असतील की माझी वाईफ जी आहे ती क्लाइंबर एक वेगळ्या फील्डमधली ती व्यक्ती आहे, कसं वाटतं?
तो स्वतः पण टॉपचा क्लायमर आहे.
हो, पण जेव्हा तो सांगतो की माझी पत्नी देखील एक क्लाइंबर आहे जिने इतके सुळके सर केलेले आहेत की जितके कुठल्याच महिलेने केलेले नाही आहेत.
माझ्या समोर त्याने असं कधी सांगितलं नाही आहे. <laughs> म्हणजे इंडियन मेल्स म्हटलं जर तुम्ही म्हणाल तर अजून माझ्यासमोर सांगितलं, पण जर तो सांगत असेल कुठे तर मला नक्कीच अभिमानास्पद आहे, कारण मला स्वतःला त्याचा अभिमान आहे की तो स्वतः एक टॉपचा क्लायमर आहे. आजच्या तारखेला आजही तो climbing करतो आणि चांगल्या पद प्रकारचं climbing करतो. म्हणजे त्याच्यासारखं रिस्क घेऊन करणारं आणि त्याच्या एवढे पिनॅकल क्लाइम्ब केलेलं अजून तरी म्हणजे आहेत, म्हणजे शिक्षक आहेत आमचे, प्रकाश सर आहेत, अशोक सर आहेत, पण त्याच्यासारखं एवढं स्ट्रॉंग climbing केलेलं अजून तरी नवीन पिढीपैकी नाही आहे. तर मला नक्की आवडतं की त्याची ओळख देताना, आणि त्यालाही आवडत असेल.
climbing हे सेक्टर किंवा एक विभाग असा आहे की ज्यातनं अनेक तरुण पुढे येऊ शकतात आणि त्यांना नोकऱ्या मिळू शकतात का? कारण अजूनही दुर्लक्षित एक प्रकार म्हणता येईल. जसे बाकीच्या क्रीडा प्रकारांना एक वलय मिळालेलं आहे, तसं climbing ला मिळालेलं आहे का? खास करून मी प्रश्न यासाठी विचारतोय की कारण अनेक लोक परस्यू करतील की लोकांना कळालं की climbing हे असं सेक्टर आहे जिथे ग्लॅमरही मिळू शकतं आणि तुम्हाला एक समाजामध्ये उत्तम स्थानही मिळू शकतं, नोकरीही मिळू शकते.
भारताचा पूर्ण विचार केला तर क्लायमर म्हणण्यापेक्षा तुम्हाला टेक्निकल नॉलेज जितकं असतं ना, तर त्या टेक्निकल नॉलेजच्या बेसवरती तुम्हाला आउटडोअर एक्सपर्ट म्हणून अपॉर्च्युनिटीज अवेलेबल आहेत. जर तुम्ही चांगले स्ट्रॉंग क्लायमर असाल तर तुम्हाला बाहेरच्या देशामध्ये अर्बोरिस्ट म्हणजे जे उंच उंच झाडं कापण्याकरता climbing चे टेक्निक आणि त्या उंचीची भीती नसणारे असे लोकं लागतात. तर रोहित वर्तक आत्ता अर्बोरिस्टचं काम करतो आहे आणि अजून पण असतील पण मला माहीत नाही आहेत. तर असे अर्बोरिस्ट ही एक सेक्श सेक्टर आहे ज्याच्यामध्ये climbing करणाऱ्या व्यक्तीला अपॉर्च्युनिटीज मिळतात.
पण तज्ज्ञ मंडळी जी तुमच्यासारखी आहेत त्यांच्याकडनं ट्रेनिंग घ्यायला येतात बाहेरून माणसं किंवा भारतभरातनं किंवा महाराष्ट्रातनं की आम्हाला शिकवा म्हणून?
ट्रेनिंग म्हणजे हां, ट्रेनिंग म्हणजे कसं असतं माहिती आहे का, कमर्शियल ट्रेनिंग म्हणण्यापेक्षा ज्यांना पॅशन आहे अशी लोकं येतात. कारण climbing हे सेक्टर आहे ना अजून तरी तुम्हाला पुरेसा रोजगार देत नाही. म्हणजे it will you can earn money but that probably not be sufficient to run your house. तर त्यामुळे ते एक सेकंड इन्कम म्हणून बघू शकता. आणि आत्ता जसं मी आउटडोअर एक्सपर्ट किंवा टेक्निकल लीड म्हणून जे शब्द वापरला तर त्याकरता जो सेक्टर अवेलेबल आहे तो लिमिटेड आहे. म्हणजे पूर्ण चोवीस बारा महिने चोवीस तास त्याच्यासाठी तुम्हाला अपॉर्च्युनिटीज मिळणार नाहीत, त्या काही लिमिटेड पिरियडकरता मिळतात. तर त्यामुळे याकडे स आपण म्हणतो की फुल टाईम प्रोफेशन म्हणून अजून तरी तसा कल नाही आहे भारतामध्ये तरी, पण फॉरेनला तर नक्कीच आहे. आणि आत्तासुद्धा की गल्फ कंट्रीजमध्ये किंवा सौदी अरेबिया किंवा त्या बाजूला जे टुरिस्ट असतात त्यांना अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करवण्याकरता इकडनं जे टेक्निकल सपोर्ट म्हणून जातात तर ते त्या सेक्शनमध्ये तुम्ही जाऊ शकता.
मात्र असं असताना देखील तुमच्या कामाची दखल सरकारनं घेतली, म्हणजे तुमचं काम किती मोठं असेल याची पोचपावती आहे खरं तर ती. तुम्हाला जो पुरस्कार मिळाला, शिवछत्रपती पुरस्कार,
हां,
त्या पुरस्कारानंतर तुमची भावना काय होती? म्हणजे अनएक्सपेक्टेड होता, एक्सपेक्टेड होता, तुमच्या कामाला एक चीज झालंय असं तुम्हाला वाटलं?
पुरस्कार मिळावा म्हणून climbing करत नव्हते, हे पहिलं महत्त्वाचं. आणि दुसरी गोष्ट, सरकारने ह्याची दखल घेतली ह्याचं फार आनंद होतो, कारण माझ्यासारखी इतर मुलं किंवा मुली यांना प्रेरणा मिळेल या असं climbing करण्यासाठी आणि साहसाकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा बदलेल. प प्रिसाइजली पालकांचं काय होतं की अरे हे काहीतरी डिफिकल्ट आहे, ह्याच्यामध्ये रिस्क आहे, तर तू बाबा करू नकोस.
तू आपलं शिक, नोकरी कर, चार पैसे कमव आणि सेटल हो. असा जो साधारण भारतीय लोकांचा म्हणजे कल असतो, तर तो काहीतरी बदलावा. आणि स्पोर्ट्सकडे येताना सुद्धा आपण अर्थार्जन किती होईल याच याकडे प्रश्नचिन्हच असतं. तर climbing सेक्शनमध्ये पहिल्यांदा पुरस्कार द्यायला दिला जात होता, पण तो विशेष पुरस्कार म्हणून त्याची ओळख होती, क्रीडा पुरस्कार जे असायचे त्याचे. आणि त्याच्यानंतर काही वर्षांनी त्याला साहसी पुरस्कार असं प्रॉपर नाव मिळालं आणि त्यामुळे त्याची एक ओळख वेगळी झाली की बाबा हो, हा साहसी पुरस्कार म्हणजे खरंच साहस करणार आणि वेगवेगळ्या क्षेत्रामधलं साहस करणाऱ्या लोकांना मिळतो. जेव्हा मला हा पुरस्कार मिळाला तेव्हा जमीन, पाणी आणि आकाश या तीनही सेक्शनमध्ये जे साहस होतं साहस होतं म्हणजे मग खाडी पोहणे असू देत किंवा सायकलिंगवरनं भारत भ्रमण असू देत किंवा जगभर भ्रमण असू देत, पॅरासेलिंग म्हणा, पॅराग्लायडिंग, स्काय जम्पिंग वगैरे अशा सगळ्या सेक्शनमधनं एकाच व्यक्तीला दिला जायचा.
साहसासाठीचा जो पुरस्कार. हं.
आता सरकारने त्या दरबारी पण म्हणजे सरकार दरबारी याची पण थोडी नोंद घेतली गेली आहे आणि हे तीनही सेक्शन वेगवेगळे केले गेलेत. म्हणजे लँडमध्ये वेगळा दिला जातो, एअरमध्ये वेगळा दिला जातो, वॉटरमध्ये वेगळा दिला जातो. त्यामुळे त्या लोकांना न्याय मिळतो. बेसिकली त्यांनी जे हे केलं आहे त्याला त्यांच्या जे कामगिरी आहे त्याला न्याय मिळतो. आता कसं झालं आहे की हिमालय आणि sahyadri असे दोन वेगळे सेक्शन आहेत, पण आतापर्यंत ते जेव्हा मिळतं तर तेव्हा साधारण पारडं हिमालयाकडे जायचं, कारण एव्हरेस्ट सर केला म्हणजे छत्रपती, हां, खूप मोठं केलं.
ओके. हं. खूप मोठं.
पण sahyadri मध्ये सुद्धा चॅलेंजेस आहेत ना, आणि त्याची नोंद घेतली जाते, हे खूप चांगलं सूत्र आहे.
काय चॅलेंजेस आहेत हिमालय आणि sahyadri जर डिफरन्शिएट केलं तर?
sahyadri मध्ये तर खूपच वेगळे चॅलेंजेस आहेत आणि हिमालयामध्ये त्याला तुम्ही दोन्हीला एका तराजूमध्ये तोलूच शकत नाही. हिमालयामध्ये वेदर विंडोची तुम्हाला वाट बघावी लागते, त्याच्याकरता एक प्रिसाईज तुम्हाला पिरियड असतो ज्याच्यामध्येच तुम्ही क्लाइम्ब करू शकता. sahyadri मध्ये मात्र sahyadri मध्ये दर पावसाळ्यानंतर तुम्हाला असं वा जाणवेल की खूप पडझड झालेली असते, म्हणजे वेअर अँड टेअर sahyadri मध्ये खूप होतं.
हं.
आज मी एखादा रूट ओपन केला असेल तर तो चार वर्षांनी तो रूट तसाच असेल ह्याची काही गॅरंटी देता येत नाही. sahyadri मध्ये ज्या रॉकमध्ये जे भेगा असतात, म्हणजे ज्याला आम्ही क्रॅक्स म्हणतो, त्याच्यामध्ये लावायची साधनं बदलू शकतात. म्हणजे आज जर मी तुम्हाला एखादा पिनाकल म्हटलं की अरे याचा रूट असा असा आहे, तुला हे साधारण इक्विपमेंट लागेल, तू एवढं घेऊन जा, तर कदाचित तुम्हाला त्याच्यापेक्षा जास्त किंवा वेगळं इक्विपमेंट लागू शकतं. म्हणून sahyadri जेव्हा मी climbing ला जातो तेव्हा सशाच्या शिकारीला जाताना वाघाच्या शिकारीची तयारी हाच एक ॲटिट्यूड असतो. आणि तुम्ही मग मी आले तेव्हा तुम्ही मला विचारलं की दरवेळेला हे एवढंच असंच का, तर ते पूर्ण तयारीनिशी मी म्हटलं की काय लागेल हे मला माहीत नाही, पण संभाव्य काय लागू शकतं ते सगळं घेऊन जायचं. म्हणजे मोहीम कुठल्या पण कारणाने ती अपुरी राहू नये याचकडे जास्त आमचा ओढा असतो. बरेचदा असं होतं की मोहीम अर्धवट सोडून यावं लागतं, मग ते मधमाशांचं चॅलेंज असू शकतं किंवा एखादी वाट निसरडी होते.
ओके. हा, मधमाशा हल्ला करतात? झालंय?
हो, मधमाशा हल्ला करतात. जर त्यांना तुम्ही ट्रिगर केलं तर मधमाशा हल्ला करतात.
आणि त्या करू नयेत त्याच्यासाठी आपण योग्य ती काळजी घेऊन जायची. पण बरेचदा असं होतं की झालं आहे, म्हणजे आपण जेव्हा हॅमरिंग करतो रॉकमध्ये एखादा पिटावून ठोकताना किंवा बोल्ट मारताना.
काय करता बेसिक काळजी का काय घेता तुम्ही? कारण का माहिती आहे, गेल्या काही दिवसांमध्ये मधमाशांच्या हल्ल्यामध्ये पण लोकांचे मृत्यू झाले. काय काळजी घ्यायला पाहिजे, खास करून तुमच्यासारख्या एक्सपर्ट लोकांकडनं काय टिप्स दिल्या जातात?
मधमाशा पहिल्यांदा म्हणजे ना sahyadri जाताना ना फुल स्लीव्स, पायापासून पायाच्या नखापासून पूर्ण कवर पाहिजे.
कव्हर पाहिजे सर.
आणि मधमाशा जेव्हा हल्ला करते तेव्हा तुम्ही तुमची हालचाल शून्य ठेवा. जर तुम्ही मुव्हिंग ऑब्जेक्ट असाल ना तर ते डेफिनेटली तुम्हाला रिस्क फॅक्टर म्हणून तुमच्याकडे हल्ला करतात. आणि दुसरं महत्त्वाचं कुठलेही स्प्रेज किंवा ज्याने ट्रिगर होऊ शकतं, सुगंध, गंध, मग ते म्हणजे हां दुर्गंधसुद्धा, मग ते विडी सिगरेट असू शकतं किंवा तुमचे आपण बॉडी स्प्रे वगैरे वापरतो ते असू शकतं.
सुगंध, गंध, दुर्गंध काही यायला नाही पाहिजे.
जाळ जो होता आपण चूल वापरतो, म्हणजे आम्ही जेव्हा स्टेसाठी जातो तेव्हा त्यामुळे सुद्धा त्या धुरामुळे सुद्धा मधमाशा ट्रिगर होऊ शकतात. कंपनं जी निर्माण होतात, म्हणजे आम्ही जेव्हा हॅमरिंग करतो तेव्हा जी कंपन निर्माण होतात तर त्यामुळे सुद्धा त्यांचा जर अधिवास असेल त्या जवळपास एरियात तर त्यामुळे सुद्धा त्या हल्ला करू
मगाशी ना तुम्ही एक उल्लेख केलात की सशाच्या शिकारीसाठी जाताना वाघाच्या शिकारीसाठी जातोय अशी तयारी करून जायला पाहिजे. आपण सगळी मराठी माणसं आहोत, sahyadri च्या कुशीमध्ये वाढलेली माणसं आहोत. हे सगळे गुण आपल्यात उपजतच आहेत की climbing करू शकतो आपण? कारण मराठा साम्राज्य आपलं जे होतं खूप विस्तारलेलं होतं आणि ज्या पद्धतीच्या टेक्निक्स मराठा साम्राज्यामध्ये वापरल्या जात होत्या त्याच्यामध्ये याचाही एक भाग होता.
शकतात. उपजत म्हणण्यापेक्षा कसं माहिती आहे की you need to condition yourself. म्हणजे हा पण एक खेळ आहे ना, आपण असं म्हणजे सहज हा एक खेळ आहे, म्हणजे साहसी जरी असला तरी तो खेळच आहे.
खेळ आहे,
आणि त्याच्याकरता पण तुम्हाला त्याचं टेक्निकल ट्रेनिंग घ्यायला पाहिजे. म्हणजे उपजत म्हणण्यापेक्षा सहज एखादा पिनॅकल चढायचं तर त्या पिनॅकलची ग्रेड काय आहे, ग्रेडियंट किती आहे. ग्रेड म्हणजे त्याची डिफिकल्टी लेवल आणि ग्रेडियंट म्हणजे त्याचा उतार किंवा त्याचा जो ओव्हरहँगचा कुठल्या बाजूला झुकला आहे.
कुठल्या बाजूला झुकलेला आहे,
तर यावरती पण बरेचदा अवलंबून असतं की तुम्ही ते सहज करू शकता की नाही आणि तुमची स्वतःची कपॅसिटी किती आहे. म्हणजे तुम्ही टेक्निकली साऊंड आहात का, म्हणजे अगदी इक्विपमेंट नाही वापरायचं असं जरी म्हटलं तरी कुठला फीचर मला रॉकचं पकडलं पाहिजे, तो रॉक लूज तर नाही आहे ना, त्याचं टॅपिंग करून त्याचा जो आवाज येतो त्याच्यावरनं मी आयडेंटिफाय करू शकते का की तो लूज असू शकतो की नसतो. ते जे फीचर आले ते अगदी लूज जरी असेल तरी मी ते बॅलन्स करण्याकरता पकडू शकते का, किंवा त्या त्याचा जस्ट हलका सपोर्ट घेऊन can I move further, माझा रूट निगोशिएट करू शकते का. हे सगळं तुम्हाला अनुभवातनं शिकायला मिळतं. आणि टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट्स आहेत, पण त्या इन्स्टिट्यूटमध्ये तुम्ही जरी कधी कितीही शिकला तरी तुम्ही जोपर्यंत sahyadri मध्ये प्रॅक्टिकली करत नाही तोपर्यंत तुम्ही फाईन होत नाही, त्याच्यामध्ये सुपर फाईन होत नाही.
प्रॅक्टिकल जोपर्यंत करत नाही.
तर
असा कधी तुम्हाला अनुभव आला की तुम्ही एखाद्या ठिकाणी क्लाइम्बिंगसाठी गेलायत, तिथली जी खालची वस्ती असते किंवा जे तिथले बांधव असतात तेही तुमचे इतके स्किल्ड असतात वर चढण्यासाठी?
हो, आलं आहे ना. म्हणजे बरेचदा कसं होतं की आपण आपण चढतो, पण ते आपण जे काय करतो की कॅल्क्युलेटेड रिस्क घेऊन चढतो. म्हणजे अगदी स्लीपरवरती वरती जाणारे पण लोकं आहेत. म्हणजे ती जी जर तुम्ही बघितलं तर त्या तिथे रेग्युलर जाणारे जे लोकं असतात, जे तिकडे काही विकत असतात की पाणी म्हणा किंवा इतर, ते लोकं स्लीपरवरती किंवा अनवाणी जात असतात आणि आपण मात्र चांगले शूज वगैरे घालून सगळं फुल पॅक होऊन रेडी होऊन जातो.
ओके. शूज वगैरे घालून
तर त्यांचं स्किल पण तित तितकं असतं की, पण climbing म्हणजे पिनॅकलच्या टोकावर पोचायचं जे आहे ना, ते ती लोकं सहसा करत नाहीत.
करत नाही,
म्हणजे कारण त्यांना त्याचं नाविन्य नाही आहे पहिली गोष्ट, त्यांना त्याच्यातून अर्थार्जन होणार नाही आहे आणि तिकडे जाऊन काय मिळणार असा त्यांचा प्रश्न असतो. म्हणजे जसं आता एव्हरेस्टवरती जाणं हे जर माझ्याकरता चॅलेंज आहे, पण तिकडे रेग्युलर बेसवरती जो शेर्पा आहे त्याच्याकरता ते अर्थार्जन आहे. तर प्रत्येकाचे मोटिव्ह वेगवेगळे असतात ते करण्यामागचं. आणि जे सु सुळके आम्ही म्हणतो, म्हणजे पिनॅकल जो म्हणतो, तर ते पिनॅकल एक असं रॉकचं स्ट्रक्चर किंवा फीचर असतं, तिकडे सहज बिना इक्विपमेंटचं जाता येणं बरेचदा कठीण असतं.
कठीण असतं.
सोप्या प स्किलचे पण पिनॅकल असतात, तिथे इक्विपमेंट न घेऊन जाणारे पण लोकं आहेत.
असं काय चॅलेंज आहे जे आत्तापर्यंत करायचं आहे पण ते पूर्ण नाही करता आलं आणि आता ते करणार आहात?
खूप सारे पिनॅकल माझे बाकी आहेत. म्हणजे सह्याद् sahyadri मध्ये मला लीड
उदाहरणार्थ, आणि त्याचं कारणही सांगा.
आता जर मुलाखतीच्या दरम्यान म्हणजे I have not read it out की बाबा मला काय करायचं आहे, बट खूपसे पिनॅकल्स आहेत जे माझ्या आत्ता नाव नावं माझ्या तोंडावर, पण म्हणजे चिरा हा सुळका जो आहे, रंगभूत सुळका आहे, हे खूप टेक्निकली खूप चॅलेंजिंग सुळके आहेत जे मी तेव्हा केले होते.
ते ठीक आहे.
आणि ते climbing बघून की अरे हे कसं केलं असेल, मी I was a part of that team, पण तेव्हा माझा सेक्शन हा क्लाइंब करण्यासाठीचा तो नव्हता. जसं पहिने नवरा नवरी आहे किंवा अंजनी नवरा नवरी, तर तिथे एका त्याच्यापैकी एका पिनॅकलला ब्रिजिंग करावं लागतं. ब्रिजिंगमध्ये तुम्हाला दोन्ही पायाला दोन्ही पाय दोन रॉक वॉलवरती लावून बॅलन्स करून वर जायचं आहे.
अच्छा, बॅलन्स करून तुम्हाला वर चढत जावं लागतं.
आणि ते एका एका मुमेंटला ती रॉक ती जी गॅप आहे ती इतकी मोठी होती की तुम्ही लिटरली स्ट्रेट स्प्लिट स्प्लिट पोझिशनमध्ये, म्हणजे ते म्हणजे असे कुठले तरी चॅलेंजेस आहेत, असे चॅलेंज असलेले पिनॅकल्स मला करायला नक्की आवडतील.
स्ट्रेच पूर्ण करता तुम्ही.
It's like that.
बरोबर. हल्ली ना एक फॅड खूप वाढला आहे, लोकं trekking ला जातात आणि trekking ला गडावर गेल्यानंतर जी गर्दी होते ना ती काहीतरी वेगळीच असते.
ओके.
भरपूर लोकं तिथे आलेली असतात trekking च्या नावाखाली. हे कल्चर नेमकं कसं बदलत चाललेलं आहे? म्हणजे लोकांची आवड आहे ठीक आहे, पण त्याच्यामुळे ग चुकीच्या गोष्टी होत चाललेल्या आहेत, अपघात पण होऊ शकतात.
अपघात.
अचानक पाऊस येतो, जसं तुम्ही सांगितलं, एक्स्ट्रीम कंडिशन असतात. एखाद्या गडावर गेल्यानंतर तिथे अचानक पाऊस सुरू होतो आणि पुरामध्ये अडकलेली लोक आहेत, असे घटना घडलेल्या आहेत. याकडे तुम्ही कसं बघता?
पावसाळ्यामध्ये अशा घटना बरेचदा होतात की एकतर म्हणजे मला असं वाटतं की हे जे कल्चर वाढलं आहे, म्हणजे निसर्गामध्ये लोकांनी जाण्याचा जो ओघ वाढला आहे हा एका अर्थी चांगलाही आहे, पण ते लोक प्रिकॉशन्स घेऊन जात नाही हे त्याचं फार दुर्दैव आहे. तिकडे गेल्यावरती म्हणजे आम्ही एखाद्या ट्रेक ऑर्गनायझरला पैसे दिले की बाबा आमची जबाबदारी संपली, पण त्याचे काही एथिक्स आहेत, त्याने दिलेल्या सूचना तुम्ही पाळता का, त्याने सूच दिलेल्या सूचनाभर तुम्ही गोष्टी करता का, इथे जाऊ नको सांगितलं तर नाही तिकडनं माझा सेल्फी फार छान येईल म्हणून तिथे जायचं. सरकारने बऱ्याच गड किल्ल्यांवरती बॅरिकेड्स लावलेत, ते का लावलेत? कारण तुम्ही त्या अंतराच्या पलीकडे जाऊ नये म्हणून लावलेत. पण तुम्हाला असेही लोकं मिळतील जे बॅरिकेड्स ओलांडून पलीकडे जातात आणि टायटॅनिक पोज देतात की अरे वा छान, म्हणजे का तर काहीतरी दाखवायचा हव्यास आहे.
राग येतो असं बघितल्यावर मनात?
खूप खूप राग येतो की म्हणजे देवाने दिले हे जे जीवन आहे त्याचा तुम्ही रिस्पेक्ट करत नाही आणि within moments anything can happen. आणि आत्ता आपण सर्रास असे व्हिडिओ बघतो की गेलेले आहेत, ओढा ओलांडला आहे आणि अचानक ओढ्याचं पाणी वाढलं आहे आणि पुरामध्ये वाहून गेलेले आहेत. आणि त्या घरच्या लोकांवरती काय होत असेल ना, काय गुजरत असेल. काही काही ठिकाणी तर घरचा जो कर्ता पुरुष आहे ते लोक गेले तर ते अख्खं कुटुंब रस्त्यावर येतं नाही का. मग अशा वेळेला लोकांनी निदान सारासार विचार करावा की मी रिस्क घेतो, रिस्क घ्या ना, रिस्क घ्यायला कोण नाही म्हणतंय, पण ती कॅल्क्युलेटेड रिस्क घ्या. तुम्हाला जर एखाद्या ठिकाणी जायचं तर त्याचे संभाव्य धोके काय आहेत आणि त्याच्याकरता मी एमर्जन्सी ऑपरेंडी काय असली पाहिजे माझी, ह्याचा सगळा विचार करून जर तुम्ही गेलात तर साहस क्षेत्र अजून चांगलं फुलत जाईल. म्हणजे एका वेळेला आपण म्हणतो की जर उसेन बोल्टचं उदाहरण द्यायचं झालं की तर त्याने एका सर्टन टाईममध्ये रनिंगचा रेकॉर्ड केला, कदाचित त्याची पण अशी इच्छा असेल की माझा रेकॉर्ड मोडणारं कोणतरी यावं, तर ते कसं तुम्ही करू शकता?
बिलकुल.
जर तुम्ही तुमची कपॅसिटी वाढवली, तुम्ही तुमचे रिसोर्सेस चांगले केले, रिफाईन मुवमेंट्स केले, तर तुम्ही नक्कीच ते रेकॉर्डसुद्धा मोडू शकता. म्हणजे even I am looking further की कोणीतरी अशी महिला येईल आणि जी यापेक्षा जास्त चांगलं climbing करेल.
जबाबदार गिर्यारोहक बनण्यासाठी किंवा क्लाइंबर बनण्यासाठी काय करायला पाहिजे? कारण हल्ली पालक जे असतात ते उत्सुक असतात की आपला मुलगा काहीतरी बनावं, ते काही कोर्स किंवा अशा प्रशिक्षकांकडे पाठवतात. काय काळजी घ्यायला पाहिजे अशा पालकांनी मुलांना कुठल्याही अशा पद्धतीच्या प्रशिक्षण घेण्यासाठी?
अशा adventure कॅम्प्स आहेत ना, ते बऱ्याच वेगवेगळ्या संस्था adventure कॅम्प्स नियोजित करत असतात. आणि ह्या adventure कॅम्पमध्ये पाठवताना पालकांनी हे पाहिलं पाहिजे की ते जे कॅम्प ऑर्गनाईज करणारे जे आहेत त्यांचा एक्सपर्टीज किती आहे, त्यांचं टेक्निकल एक्सपर्टीज किती आहे, ज्या ठिकाणी हा कॅम्प घेतला जातो आहे किंवा even for the trekking for that matter. मी एक ओव्हरऑल सगळंच कवर करते याच्यामध्ये की एक यूथ जेव्हा एखाद्या संस्थेकडे जातो trekking किंवा climbing चं adventure करण्याकरता, तर त्या सगळ्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की ऑर्गनायझर्स जे आहेत त्यांचा स्वतःचा अनुभव किती आहे, त्यांनी एखादा मिसहॅपसाठी कुठली काळजी घेतली आहे, तिकडनं जवळचं हॉस्पिटल म्हणा किंवा तिकडे एखादी डॉक्टरची मदत लागेल तर ते त्यांच्या त्यांनी ती सोय केलेली आहे का, त्या कॅम्पमध्ये त्यांच्याबरोबर एखादा डॉक्टर आहे का, किंवा हिमालयामधलं एक्सपिडिशन असेल तर त्यां त्यांच्याबरोबर एखादा डॉक्टर येतो आहे का, कॅम्प जर तुम्ही म्हटलं तर रेसिडेन्शियल कॅम्प असेल त्याच्या आजूबाजूला या सुविधा जवळपास आहेत का. आपण मगाशी sahyadri चं म्हटलं की मधमाशा म्हणा किंवा साप विंचू अशासारखे प्रकार होऊ शकतात, तर त्याच्याकरता त्यांच्याकडे सफिशियंट इक्विप्ड आहेत का ते लोकं, आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांचा अनुभव किती आहे. ज्या ठिकाणी ते लोकं कॅम्प ऑर्गनाईज करतात किंवा ज्या ठिकाणी असं trekking चं एक्सपिडिशन घेऊन जातात त्या ठिकाणी त्यांनी स्वतः रेकी केली आहे का, त्याची रिस्क असेसमेंट त्यांच्याकडे आहे का, त्यांनी adventure इन्शुरन्स पार्टिसिपेंट्सचा ते लोकं करतायत की नाही, आणि पार्टिसिपेंट्सकडे जर म्हणजे ऑर्गनायझेशन जर करत नसेल तर पार्टिसिपेंट्सनी निदान स्वतःचा adventure इन्शुरन्स करून जावा. आणि adventure इन्शुरन्स देणारे आत्ता बऱ्यापैकी सोर्सेस अवेलेबल आहेत, तर निदान त्याचा अभ्यास करून जावा. तिथे आपल्याला काही म्हणजे अगदी सगळं काही ऑर्गनायझर्सवरती न सोडता आपण स्वतः पण त्याचा बेसिक अभ्यास करून जाऊन आणि आपल्या क क्षमतांचा विचार करून मग तिकडे एखादा ट्रेक निवडावा असं असं मला वाटतं.
आकलन केलं पाहिजे.
कारण जस्ट because माझा मित्र ई बी सीला जाऊन आला आहे तर मी पण जाऊ शकतो, कारण मी तेवढं अफोर्ड करू शकतो, तेवढ्या दिवसाचीच मला सुट्टी मिळेल किंवा तेवढं बजेट माझं आहे, पण तेवढा फिजिकल फिटनेस आहे का, आणि तो फिजिकल फिटनेस बनवण्याकरता माझ्याकडे तेवढा वेळ आहे का, की इथनं जर समजा आता ई बी सीला जायचं किंवा असं फॉर एक्झाम्पल एव्हरेस्टला जर जातं ना, लोकं बरेचदा एअर ट्रॅव्हल करतात, पण तुम्ही जितकं हाय अल्टिट्यूडला जाता ते तितकं तुम्हाला ॲक्लिमटायझेशनसाठी वेळ द्यावा लागतो, आणि जर तुम्ही ॲक्लिमटायझेशनसाठी वेळ देत नाही आहे तर तुम्हाला तुमची बॉडी हाय अल्टिट्यूड सिकनेससाठी बरेचदा रिवर्ट करते की तुम्हाला कधी-कधी जवळचं एक्सपिरियन्स म्हणजे अगदी तुम्ही जवळच्या टप्प्यात आले असता पण तुम्ही सिकनेसमुळे तुम्हाला सोडून यावं लागतं. तर ह्या सगळ्याचा व्यवस्थित विचार करून अभ्यास करून मग तुम्ही ते trekking डेस्टिनेशन किंवा तुमचं climbing डेस्टिनेशन एक्सपिडिशन तुम्ही चूज करा, जेणेकरून तुम्हाला सक्सेसफुली तुम्ही ते कंप्लीट करून रिटर्न येऊ शकाल.
ओके, धन्यवाद. तुम्ही आमच्यासोबत चर्चा केलीत. खूप साऱ्या नवीन गोष्टी तुमच्याकडनं बोलताना आम्हाला कळाल्या. आणि मगाशी म्हटलं जसं तुम्ही की तुमची एक रेकॉर्ड तुमचा एक बनलेला आहे शिखरं सर करण्याचा, तो रेकॉर्ड तुम्हीच मोडावा आणि तुमच्या आसपास पण कोणी फिरकू नये अशी आमची इच्छा आहे. अर्थात तुम्ही त्याचा त्यासाठी सज्ज आहातच आणि आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो त्यासाठी. आणि खूप खूप धन्यवाद तुम्ही या चर्चेमध्ये सहभागी झालात त्याबद्दल.
धन्यवाद तुमचे सुद्धा की या चर्चेमधनं मला सहभागी करून घेतलं, जेणेकरून मी म्हणजे मी तर नक्कीच प्रयत्न करेन माझा फिटनेस तिथपर्यंत ठेवण्याचा आणि शक्य तितके जास्तीत जास्त पिनॅकलचे माझे अजून क्लाइंब करायचं बाकी आहेत, तर ते क्लाइंब करण्याचा. आणि या चर्चेमधनं मला वाटतं की नक्कीच साधक बाधक उद्बोधक चर्चा ही होती. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आपल्यासोबत होत्या pallavi vartak, ज्यांच्यासोबत आपण बातचीत केली. नारी लयभारीच्या या विशेष कार्यक्रमामध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र एक संदेश या निमित्तानं अ, देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय की कोणताही पर्यटक जेव्हा अशा पद्धतीनं साहसी प्रयत्न करायला जातो तेव्हा त्याने आपली क्षमता ओळखावी आणि त्यानुसारच आपला निर्णय घ्यावा. या कार्यक्रमात इथेच थांबूया. धन्यवाद पल्लवीजी, तुम्ही या कार्यक्रमामध्ये सहभागी झालात. तुम्ही पाहत राहा N D T V Marathi.